नमस्कार. कवितेचं नाव आहे लग्न संस्कृतीतलं काही नवऱ्यांचं सत्य. मी कविता चालू करण्याआधी मला काही गोष्टी सांगायच्यात. ही कविता प्रत्येक नवऱ्यासाठी नाही, पण हो, अशा नवऱ्यांसाठी नक्की आहे ज्यांना काही गोष्टी योग्य वेळेत समजणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यावर तुमचं आयुष्य आणि तुमचं भवितव्य डिपेंड आहे. सो सगळ्यांनी प्लीज वाईट वाटून घेऊ नका आणि ज्यांना समजून घ्यायचं त्यांनी मात्र नक्की समजून घ्या. सो मी कवितेला सुरुवात करते. कवितेचं नाव आहे लग्न संस्कृतीतलं काही नवऱ्यांचं सत्य. आईचं प्रेम दाखवताना सहज शक्य होतं, मग बायकोचं प्रेम दाखवताना नाकी नऊ का येतात बरं? प्रेम तर प्रेमच असतं ना? सोयीनुसार जे बदलतं ते खरंच प्रेम असतं की स्वार्थ? व्हॅलेंटाईन डेला गर्लफ्रेंडला म्हणजे होणाऱ्या बायकोला घेऊन जाताना अगदी ताठ मानेने घेऊन जाता बरं, पण सेम त्याच गर्लफ्रेंडला व्हॅलेंटाईन डेला बायको झाल्यावर बाहेर घेऊन जातोय हे बोलायला संकोच का वाटतो बरं? हे असं बोलण्याने किंवा बायकोला डिनरला घेऊन गेल्याने आईवरचं प्रेम कमी होत असतं का हो बरं? मग फरक तो काय बरं? आणि हे करत असताना काय आपण आपल्या स्वतःच्या बुद्धीने आई आपल्या डोळ्यांसमोर धडधडीत इमोशनल ब्लॅकमेलिंग आणि मुलाला, सुनेला, घरातल्या गोष्टींना कंट्रोल करायला पाहते, पण तिला तुम्ही साथ देता हो बरं? आणि तेच बायको सत्य बोलायला म्हणून तोंड उघडते तेव्हा काय असं होतं की सत्यासाठी उभं राहताना तुम्हाला संकोच वाटतो बरं? काय हा खरंच पुरुषार्थ आहे? आणि जर सगळं फक्त माझी आई, माझे वडील, माझा भाऊ, माझी बहीण, माझ्या बहिणीची, माझ्या भावाची मुलं हेच असेल तर मग माझी बायको असं काय येत नाही हो बरं? आणि त्याहून पुढे जाऊन जर बायकोचं रक्त माझं नाही आहे, दुसऱ्याचं आहे हे आधीच माहीत असतं, तर मग लग्न तरी का करत? आणि हो, जर आपलं रक्त इतकंच तर बहिणीची मुलं इतकी प्रिय का असतात बरं की त्यांच्यासाठी बायकोला तुम्ही तिचा जीव आटवायला सांगता हो बरं?
पुढे जाऊन हाही एक प्रश्न पडतो की त्यांच्यात कुठे सगळं रक्त फक्त तुमच्याच आडनावाचं असतं? मग तरीही प्रेम इतकं भरभरून का वाहत असतं बरं? की बहिणीचा आणि दाजींचा स्वार्थ दिसणं बंद. लग्नाआधी एखादी मुलगी प्रेम नाही असं म्हणते तेव्हा मात्र मी माझं प्रेम करत राहणार हे आईसमोर बोलताना संकोच वाटत नाही. तेव्हा आईवरचं प्रेम कुठे असतं बरं? आणि तेच प्रेम जेव्हा ती मुलगी बायको म्हणून घरी येते तेव्हा का आटतं बरं? आणि आता मात्र असं काय होतं की आईवरचं प्रेम अचानक उतू जायला लागतं बरं? मग ते प्रेम होतं की स्वार्थ, असा प्रश्न बायकोला पडणं साहजिक का बरं नसतं? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो तुम्हाला स्वतःलाच पडला पाहिजे तो म्हणजे, जर माझ्यातला भ्याडपणा कधी संपणारच नसेल आणि माझ्यामध्ये सत्य वागणं, बोलणं आणि धैर्यशीलता हे गुणच नसतील तर काय माझ्या नात्यामध्ये आणि माझ्या जीवनामध्ये मला कधी यश आणि आनंद प्राप्त करता येईल का हो बरं? धन्यवाद. तुम्हाला जर माझी कविता आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, भरपूर लोकांबरोबर शेअर करा, कारण की ह्या कवितेतला आवाज इतका खोल आहे ना आणि तो समजणं खूप गरजेचं आहे. आणि अशाच बऱ्याच कविता मी घेऊन येत राहणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट कवितेच्या वेळी.